कोल्हापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या वाढदिवसानिमित्त आज महापालिकेत दिवसभर शुभेच्छांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. विविध सामाजिक संस्था, राजकीय नेते, पदाधिकारी, कर्मचारी तसेच पत्रकारांनी त्यांच्या महापालिका कार्यालयात भेट देत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. विशेष म्हणजे वाढदिवसाचा दिवस असूनही आडसूळ यांनी नियमितपणे कामकाजात स्वतःला झोकून दिलं. येणाऱ्या शुभेच्छांचे स्वागत करतानाच ते प्रशासकीय कामे, नागरिकांच्या तक्रारी व तातडीचे प्रस्ताव हाताळत होते. त्यांच्या कामातील एकनिष्ठता आणि शिस्तबद्ध कार्यपद्धती या क्षणीही जाणवत होती. अतिरिक्त आयुक्त आडसूळ यांनी मनपातील अनेक शाखांचे कामकाज सुरळीत करण्यासाठी सकारात्मक आणि परिणामकारक पावले उचलली आहेत. निर्णय क्षमता, वेळेचं भान आणि लोकाभिमुख दृष्टिकोन यामुळे ते अधिकाऱ्यात आणि नागरिकात लोकप्रिय आहेत. वाढदिवशी शुभेच्छा देण्यासाठी झालेली गर्दी त्यांच्या कामाची दखल घेतली जात असल्याचेच प्रतीक असल्याचं महापालिका वर्तुळात बोललं जात आहे. अधिकारी, कर्मचारी आणि भेट देणाऱ्यांनी त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.